मराठा समाजाचा संतोष अण्णा देशमुख हे त्याला वाचवायसाठी गेले. मी मुद्दाम ही गोष्ट काय सांगतो, ह्याच्यामध्ये जातीचे समीकरण कसे आहेत बघा. आणि पहिल्यांदा नाव अधिवेशनात घेतो तो ओबीसी समाजाचा. विटेकर साहेब, तुम्ही बोलताना ऐकत होतो मी, सभागृहामध्ये पहिल्यांदा ही गोष्ट झाली की एका विषयामध्ये सर्व सत्तेच्या लोकांनी तिथं बोललेत. आमचे धसांना अजून पाच मिनिटं जर तिथं बोलले असते तर सभागृह रडलं असतं. पण ह्या सुद्धा व्यासपीठावरती आज सर्वच पक्षाचे लोक आहेत, सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत आणि फक्त न्याय घेण्यासाठी मागतात. विटेकर साहेब, जो कोणी आहे तो नाही, ते वाल्मिक कराडाचे. मी आधीपासून जी मागणी करतोय की सहा, नऊ आणि अकरा हे तीन दिवस, दोन मिनिटं बोलून द्या मला, सहा, नऊ आणि अकरा ह्या तीन दिवसाचं जर रेकॉर्ड काढलं, मला चांगलं माहिती, धस अण्णाला मी रोज बोलतो, आणि अण्णा, ओ अण्णा, तर तपासामध्ये सुद्धा काय चालू आहे काय नाही, ह्यांचे सी डी आर पासून मी काय म्हणतो, फक्त हे वाल्मिक अण्णाच नाही, लई जण येणार ते सी डी आर वरती, तुम्हाला सांगतो मी. आणि सी डी आर वर आल्यानंतर अण्णा, पण मला एक गोष्ट प्रामुख्याने तुम्हाला आधी सांगायची, मी भाषण जास्त करणार नाही. मला जेवढं माझ्या काही काही कानावरती आलंय, हे ज्या पद्धतीने हे अटक झालेत, हे फिल्मी स्टाईलने अटक झालेत. हे परळी पॅटर्न जे दिसतंय का, हे परळी पॅटर्न आपल्याला बंद करायचे, तुम्हाला सांगतो मी. म्हणजे जेव्हा सभागृहामध्ये हा मुद्दा आला, सर्व पक्षाचे आमदार तळमळीने बोलत होते, सरकारी पक्षाच्या प्रमुखांनी सगळ्यांनी ह्याच्यात दखल घेतली, तरी सुद्धा मी हा पहिला गुन्हा बघतोय की या गुन्ह्यामध्ये जे काही सराईत गुन्हेगार हा मास्टर माइंड वाल्मिक कराड हे जास्त कुठं महाराष्ट्राच्या बाहेर नव्हते, हे पुण्यात होते, हे पुण्यात होते अण्णा. अठ्ठावीस तारखेपर्यंत एका मोठ्या हॉस्पिटलपर्यंत हे इलाज करत होते, इलाज करत होते, त्या बेडवरती बसून टीव्हीवरती सगळा तमाशा हे बघत होते. आणि ज्या वेळेस ज्या वेळेस बीड जिल्ह्यामध्ये आपल्यासारखे लोक जेव्हा रस्त्यावर उतरले त्या दिवशीपासून हे फरार झालेत. माझी अजून एक मागणी अण्णा, तुम्ही म्हणता तुम्ही सरकारमध्ये की अठ्ठावीस तारखेपर्यंत त्या हॉस्पिटलचं नाव बी तुम्हाला सांगतो आणि पत्र बी देतो, त्या आठ दिवसामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये कोण कोण ह्यांना भेटायला आले ते सीसीटीव्ही फुटेजमधून काढा.
आणि त्या जो काही जो हा प्रकार संतोष अण्णा देशमुख यांच्यावरती झाला आहे ते आठ दिवस प्रामुख्याने सहा, नऊ आणि अकरा ह्यामध्ये मला एक प्रामुख्याने इथं बोलायचं मी म्हणेल मी आपल्याला आणि माझे संपवतो मी की सरकारने ह्याच्यामध्ये ॲक्शन घेतल्यानंतर एस पी बदललेत. काही काही गोष्टी खऱ्या सांगाव्या लागतील तुम्हाला, उगा विरोधी बाकावरती आहे म्हणून मी बोलून जायचं, पण काही ॲक्शन घेतलेत आमच्या जिल्ह्यात दोन नंबरचे धंदे बंद झालेत. पण तपास जेव्हा वाल्मिक कराडवरती येतो तेव्हा तू कुठतरी थांबतो अण्णा, बरं का ती मी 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 सांगणार अण्णा, तुम्ही मला ओरडले तरी चालणार. जिथं वाल्मिक कराडचे म्हणजे एक गुन्हा दाखल झाल्यानंतर तो हॉस्पिटलमध्ये थांबतो, जमा होतो, ह्याला फक्त न फक्त कारणीभूत ह्याच्यामध्ये प्रामुख्याने गोष्टी मी सांगतो, प्रामुख्याने मी गोष्टी सांगतो. मागच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही मंत्री होते ते पालकमंत्री होते, मी तपासात जिथं अडचण येईल तिथं सांगतो की जिथं अडचण येते त्यांच्या काळात काही अधिकारी त्यांनी जवळचे हे वाल्मिक कराडनी आणि ह्यांनी बसवले होते, त्यांच्याकडूनच फक्त मागं पुढं होतंय. साहेब, पाटील साहेब, हे प्रामुख्याने सांगतोय मी तुम्हाला, त्यांच्याकडूनच हे कुठंतरी मामी मागं पुढं होतंय. तर आमच्या तीनच मागण्या आहेत आता, म्हणजे पहिल्या दिवशीपासून मी मागतोय की हे प्रकरण एक तर फास्ट ट्रॅकवरती चालवा, अंडर ट्रायल चालवा, आणि त्या ह्या पूर्ण प्रकरण चालूच तर धनंजय मुंडे साहेबाचा राजीनामा घ्या, आणि जे काही मास्टर माइंड किंवा सी डी आर वरती हे माणसं सापडतील ह्यांना डायरेक्ट फासावरती चढवा. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.